चला, गुड मॉर्निंग. सकाळची कामं झालेली आहेत. नेहमी खरं तर मावशी आणून ठेवतात, पण आज त्या तिथंच ठेवून गेल्या, कारण इतकं ओलं ओलं होतं ना इथं. मग त्या तिथंच ठेवून गेल्या, म्हणाल्या तुम्ही न्या. म्हटलं ओके, पाणी पडू दे तिथं. तर हा गाऊन काय वन पीस बघा बरं, हा वन पीस आहे, हा गाऊन नाही. गाऊन वन पीस सगळे सारखेच दिसतात, होय की नाही? पण छान आहे ना हा वन पीस, मस्तच आहे, एकदम फिटिंगचा आहे, मस्त आहे. आज मी वापरायला काढला आहे, आजपासून एकदाच धुतलेला आहे, मी आत ठेवला होता इस्त्री करून, मग म्हटलं आजपासून आता हा वापरायला काढावा, कारण ठेवून ठेवून किती दिवस ठेवणार हो, तेच तेच कपडे वापरायचे. त्यामुळे आता भरपूर सगळे चांगले चांगले कपडे मी या वेळेला वापरायला काढणार आहे. तुम्ही चहा घेणार का? नाही, मी चहा करून ठेवते, कधी पाहिजे तेव्हा सांगा. 11 वाजलेले आहेत तरीही चहाची तल्लफ काही सुटत नाही. चला असू दे. अशी पावसाळी हवा, मस्त मस्त डोसे, मग त्याच्याबरोबर आपल्याला चहा प्यावासा वाटणारच आणि आपण तो पितोच, हो की नाही? पितोच. लाडीक बोलणे, नाटकी बोलणे, येस, तीच तर आपली स्पेशालिटी आहे. सगळ्यांना जमत नाही असं करायला, आपणास जमते. सो लाईफ एन्जॉय करण्यासाठी आहे आपलं हे चॅनल. मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती. शेजारी शाळा आहे, हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आपलं हे चॅनल म्हणजे इन्फोटेनमेंट असं मी म्हणत असते. इन्फोटेनमेंट म्हणजे माहिती आहे ना काय? इन्फोटेनमेंट म्हणजे घसरलो, ठीक आहे. इन्फोटेनमेंट म्हणजे इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट, कळलं? तर आपलं चॅनल हे असं मजेशीर चाललेलं असतं. नवीन जे असतात की नाही त्यांना असं वाटतं, होय हे कसलं चॅनल, तेच तेच बोलतात, असं काय बोलतात. नवीन जमत नाही, एकदा बॉन्डिंग व्हावं लागतं, मग आपल्याला मज्जा येते, हो की नाही?
नवीनवाल्यांना काय वाटतं, पाय दुखतात मग औषध सांगा, 1 2 3 4 5 काम खलास. यूट्यूब व्हिडिओ आहे, मोठे मोठे करायचे असतात, एवढे एवढेसे करायचे असतात काय? <laughs> जमायला पाहिजे ना ते सुद्धा. मग पाय दुखतात म्हटलं की आम्ही पाय का दुखतात ते आधी सांगणार, कशामुळे दुखायला लागले ते सांगणार, कसं आम्ही बाहेर जाऊन आलो पावसात ते सांगणार, कसं घसरून पडलो ते सांगणार, आणि मग पाय दुखण्यावर काय करायचं ते सांगणार, आहे की नाही? ह्याला म्हणायचं एन्जॉयमेंट. तुम्हाला नुसती इन्फॉर्मेशन पाहिजे. मग ते काय करायचं माहिती आहे का, असतात की लिहिलेले ब्लॉग्स, तिथं जायचं, 2 मिनिटात वाचून काढायचे. मी इथं चहा ठेवला आहे ना, हे बघा, चहा ठेवला की नाही की असं वास, चहा मसाला घरी केलेला, काय काय घातलाय माहिती आहे की नाही तुम्हाला? दालचिनी, वेलदोडे, लवंग आणि काळी मिरी. आणि समजा कधी हवं असेल तर आपण ह्याच्यात गवती चहा, तुळशीची पानं असं घालून ह्याचा काढा पण करू शकतो. कुणाला खोकला बिकला झाला, कुणाला प्यायचा असला तर. नाहीतर चहामध्ये अगदी एवढी एवढंसं टाकायचं आणि आधी वास घ्यायचा असा, मस्त वाटतं बरं का. तर तुम्ही मला म्हणत असता गंमत, आपलं हे जे चॅनल आहे ना याच्यावरती आपल्या ज्या गप्पा आहेत, थांबा जरा, आला का चहाचा वास, मस्त मस्त, हा हा सुंदर, असा असा हा चहा करून प्यायचा. चहा गाळणार आहे, हवंय का? नको वाटतं. केदारनाथहून केदारनाथचा प्रसाद आलेला आहे, हा बघा, श्री केदारनाथजी पूजा प्रसाद, हे बघा, होय की नाही? खूप आनंद झाला आहे मला, खूप आनंद झाला. हे बघा, हे पण आलेलं आहे. चला, त्याच्यावर एक फोटो काढला की झालं, आपल्याला फिलिंग आलं, लहान मुलांचंही. आणि याच्यात केदारनाथचा प्रसाद आहे, हा घ्या सगळ्यांनी, आलेला आहे केदारनाथचा प्रसाद.
डिजिटल लॅपटॉपला
आणि हा बघा,
त्याच्यावर एकावर
असं या पद्धतीने आपल्याला घरपोच केदारनाथचे मी इतके व्हिडिओ बघत होते, इतकं मला ती केदारनाथची सगळी ती शंकराची गाणी आवडायची, आवडतात. आणि आता आपल्याला तो केदारनाथचा प्रसाद आलेला आहे घरपोच. तर नमस्कार नमस्कार. आणि तुम्हाला आणि एक दाखवते की केदारनाथचा प्रसाद आलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला केदारनाथचा फोटोही आलेला आहे. दाखवते, हा बघा, गोल्डनवरती केलेलं आहे. आणि असं हे केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री असं हे मस्तपैकी असं गोल्डनमध्ये गोल्डन असं हे आहे. हे बघा किती सुंदर आहे ना. आमच्या नंदुबाई गेल्या होत्या आणि त्यांनी हे आम्हाला प्रसादरूपी आशीर्वाद पाठवून दिलेला आहे. धन्यवाद नंदुबाई, धन्यवाद. नमस्कार तुम्हाला इथूनच. तुम्हाला जायला संधी मिळाली, आपल्या घरातलं एक जण तरी जाऊन आलं, मस्त वाटलं, खूप छान वाटलं. तर तुम्हाला एक सांगायचं म्हणजे असं म्हणतात की रावण लंकेत होता ना, तर तिथे ठीक आहे पाप जास्त झालं होतं, परंतु तरीसुद्धा लंका सुरक्षित होती, तरीसुद्धा लंका सुरक्षित होती. पण जेव्हा बिभीषणाला रावणाने लंकेतून बाहेर काढलं त्यावेळेला त्यानंतर त्या लंकेचा ऱ्हास सुरू झाला. तोपर्यंत लंकेत कुठलीही वाईट गोष्ट घडत नव्हती म्हणे, जरी घडली तरी तरून जात होती. म्हणजे बिभीषण हा एक पुण्यात्मा होता की ज्याच्यामुळे पूर्ण लंका तरून गेली होती. असं म्हणतात प्रत्येक घरावरती काही ना काहीतरी संकट येतच असतात. एक व्यक्ती अशी कोणीतरी असते, खरंच ती पुण्यात्मा असते आणि तिच्यामुळे सगळं घर तरून जात असतं म्हणे, संकटातून बाहेर पडत असतं असं म्हणतात. तर आता मी तुम्हाला हे सांगायचं म्हणजे तर म्हणून मी म्हटलं की आमच्या नंदुबाईंना माझा अगदी मनापासून नमस्कार, कारण की पुण्यात्मा आहेत त्या, इतकी यात्रा करतात, इतकी यात्रा. पुढच्या वर्षी अमरनाथ करायची, त्याच्यानंतर कैलास मानसरोवर करायचं बरं का. तर असं वाटतं की खरंच अशा व्यक्तींना मुद्दाम पेरलेल्या असतात त्या त्या घरांमध्ये की तुम्हाला पुण्य करायचंच का, पुण्यच करत बसायचं तुम्ही, फक्त लोकांचं भलं करण्यासाठीच तुम्ही आहात, असं देवानी पेरलेली असतात. हे देवदूत ह्याला म्हणायचं, कारण सगळ्यांनाच सगळं काही जमत नाही ना, सगळ्याच गोष्टी सगळ्यांना जमत नाहीत. मग कुणाला काय, कुणाला काय, कुणाला काय असं काम नेमून दिलेलं असतं. तर असे पुण्यात्मे प्रत्येक घरात असतात. माझी एक मैत्रीण आहे, ती इतकी फिरते, इतकी फिरते, इतकी फिरते, तुम्हाला काय सांगू, म्हणजे महिन्यातले एक 2-3 दिवस ती घरात असते. त्याच्या आधी जॉब होता तोपर्यंत काही तिला जाता येत नव्हतं, पण जेव्हा ती रिटायर झाली त्याच्यानंतर मात्र खूप फिरून घेतले तिने, खूप खूप. तर हे असे पुण्यात्मे असतात, प्रत्येक घरामध्ये असतात. मग आपल्याला असं वाटतं की तिला जायला मिळतो, मला जायला मिळत नाही, तर असं नाही आहे. प्रत्येकाच्या नशिबामध्ये ते लिहिलेलं नसतं बरं का. जे काही ज्याच्या प्रत्येकाचं नशीब जे आहे ना ते लिहूनच ती व्यक्ती जन्माला आलेली असते. त्यामुळे कुठल्याच गोष्टीचं असं मनावर घेऊ नका की माझ्याच बाबतीत हे असं का घडतंय, माझ्या बाबतीत तसं का घडतंय. चांगलं घडतं तेव्हा आपण म्हणत नाही हो माझ्या बाबतीत काय छान घडतंय सगळं, कधीही माणूस म्हणत नाही. पण वाकडं तिकडं काहीतरी गोष्टी घडायला लागल्या की माणूस नक्की म्हणतो मलाच का, माझ्याच आयुष्यात हे असं का. तर एक तुम्हाला सांगते, जरी तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट येत असली, काही प्रॉब्लेम्स येत असले, कठीण प्रसंग येत असले, तरीसुद्धा असा कोणीतरी एक पुण्यात्मा असतो की त्याच्या पुण्याईमुळे त्यातनं तुम्ही बाहेर पडत असता. आणि बाकीचं मी काही म्हणत नाही की मागच्या जन्मीची ही पुण्याई, ते त्याबद्दल नाही, या व्हिडिओत तर नाही बोलणार ते. तर म्हणून तुम्हाला जेव्हा जेव्हा असं काही फिरायला मिळत असतं, हिंडायला मिळत असतं, तेव्हा हिंडून घ्या, फिरून घ्या, तीर्थयात्रा करून घ्या. तीर्थयात्रा म्हणजे तरी काय असतो, ट्रेक असतो, हिंडणं असतं, पर्यटन असतं, निसर्गामध्ये जाणं असतं, वेगवेगळ्या लोकांशी बघणं असतं, बोलणं असतं. केल्याने देशाटन म्हणतात, तर वेगवेगळ्या देश परिसर बघायला मिळतो आपल्याला, राहणीमान कळतं, व्यक्तिमत्वाचा विकास होतो, शहाणपण येतं म्हणतात, अनुभव येतो. तर आपल्याला जे देवानं दिलेलं आहे काम ते आपण करायचं. मी एकेकाळी खूप हिंडून घेतलं, खूप हिंडले मी. त्याच्यानंतर माझं हिंडणं या गेल्या 15 वर्षात पूर्ण बंद पडलं, बंद बंद म्हणजे चक्क बंद पडलं. हा स्वल्पविराम आहे, मला माहिती आहे, हा फुल स्टॉप नाही आहे. पुन्हा मी फिरणार आहे नंतर, पण आत्ता माझं जे काम आहे ते काम मी अत्यंत आनंदाने करत असते. आमच्या घरातले सगळेजण फिरत असतात, मी <laughs> घर धरून असते. तर जे काही आपल्याला जसं काही आपल्याला ठेवलेलं असतं, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हे देवाने जसं आपल्याला ठेवलेलं आहे तसंच आपण राहायचं, पण आनंदी राहायचं. आज आम्ही सगळ्याजणी गार्डनमध्ये गप्पा मारत बसलो होतो, त्यावेळेला सगळ्याजणी हेच म्हणत होत्या की प्रत्येकाच्या आयुष्यात कुणाच्यात आजार असतात, कुणाचं काय असतं, कोणी स्वतः चांगलं असतं पण घरात खूप आजार असतात, टेन्शन्स असतात, काही ना काहीतरी काही ना काहीतरी प्रत्येकाच्या घरात छोटं मोठं छोटं मोठं असतंच. मग ते श्रीमंत असू दे, गरीब असू दे, काही असू दे, काही असू दे, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाकडे असतात.
तर काही हे जरी असलं तरी आपण छान राहायचं, आपण आनंदी राहायचं. देवाने आपल्याला जसं ठेवलेलं आहे त्यामध्ये आनंदी राहणं हे आपल्या हातात आहे. कारण हे सगळं त्याचं विश्व आहे, त्याला हे विश्व चालवायची त्याला काळजी आहे. आपण हे सगळं आपल्या डोक्यावरती का म्हणून भार घ्यायचा? आपण नाही घ्यायचा तो भार, कारण की त्याच्या ह्या विश्वातले आपण एक घटक आहोत. तो सांगतो तसंच आपण, तो सांगतो तसंच आपण आपलं होणार आहे आणि तसंच आपण वागणार आहोत. पण ते आनंदाने वागायचं का, आनंदाने राहायचं का दुःखाने राहायचं, चेहरा पाडून राहायचं का हसत खेळत राहायचं, हे मात्र आपल्यावर आहे. आणि आपण जर का आनंदाने या सर्व गोष्टी करत राहिलो तर देवालाही खूप आनंद होतो. देवाला म्हणजे कसं की आजूबाजूला सगळ्यांना आनंद होतो, म्हणजेच देव आहे ना, आजूबाजूला सृष्टीत देव आहे. आपण आनंदी, जग आनंदी, सृष्टी आनंदी. तर हेच मला सांगायचं होतं तुम्हाला की जे काही जसं काही असेल आयुष्य तुमचं, त्यामध्ये फेस करत जाणं म्हणजे त्याला तोंड देत राहणं, हसत तोंड द्यायचं आणि हसत खेळत राहायचं, आनंदाने राहायचं, चिडचिड करायची नाही, रागराग करायचा नाही, हे मलाच का असं म्हणायचं नाही. उलट देवानं आपली योजना या ठिकाणी केलेली आहे, कारण की आपल्यामध्ये तेवढी ताकद जास्त आहे मानसिक शारीरिक म्हणून. म्हणून देवानं काही काही गोष्टी आपल्यावरती घातलेल्या आहेत, अडचणी म्हणा वगैरे. तर आपण आपली ही सहनशीलता वाढवण्यासाठी, आपली ही परीक्षा म्हणतो ना आपण, सत्वपरीक्षा आहे. सत्वपरीक्षा म्हणजे काय? परीक्षा म्हणजे तर आपल्यात सहनशीलता किती आहे, आपण अशा वेळेला कसं वागतो, हे देव आपली परीक्षा घेत असतो. आणि परीक्षा झाल्यावरती आपण त्यातनं उत्तीर्ण होणारच असतो, कारण की आपण उत्तीर्ण होण्यासाठी खूप कष्ट करतो आणि कष्ट केले पाहिजेत. आणि तुम्ही कष्ट नाही केले तर नापास होणार, आणि नापास झाल्यानंतरचे जे परिणाम होतील ते भोगावे लागतील. आणि उत्तीर्ण झालात तर उत्तीर्ण झाल्यानंतरचे परिणाम तुम्हाला भोगायला मिळतील. तर असं आहे सगळं हे आपलं आयुष्य. तर असा हा पुण्यात्मा आपल्या आसपास आपल्या संगतीत असेल, जो मी तुम्हाला म्हटला, तर खरंच त्याला नमन करा, छान म्हणा त्याला, आनंद वाटू द्या तुम्हाला की अशी एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे की जी पुण्यात्मा आहे. तर आत्ताच केदारनाथला जाऊन आलेल्या आमच्या नंदुबाईंना नमस्कार. आणि असंच तुम्ही खूप हिंडा, खूप फिरा, पुण्य गोळा करा, कारण की ज्यामुळे तुमच्या पुण्याईमुळे आमचं जीवन सहज आणि सुलभ होतं आहे आणि आम्ही सुखी आणि आनंदी आहोत, कारण की तुम्ही हे पुण्य गोळा करताय. आणि त्याही माझा ब्लॉग बघत असतीलच, नसतील बघत तरी माझी ही भावना आहे की अशा ह्या ज्या व्यक्ती असतात त्या अशा व्यक्ती आपल्या आयुष्यात असाव्यात. माझी एक आत्ती आहे बरं का, तिचं आता वय 85 वगैरे आहे. ती तर तुम्हाला सांगते स्वतःच्या कामवाल्या मावशींना सोबत घेऊन हिंडायची सगळीकडे, त्यांचंही तिकीट काढायची, सगळीकडे जायची, सगळीकडे घेऊन हिंडायची. मग त्याच्यासाठी तिनं चारधाम यात्रा केल्या, ज्योतिर्लिंग केली, अमरनाथ केलं, कैलास मानसरोवर केलं, सगळं सगळं केलं. आणि इतकी फिरायची ती, दर महिन्याला ती बाहेरच असायची. म्हणजे जशी मुलं मोठी झाली, मुलांची लग्न झाली, मग त्यानंतर तिचे मिस्टर वारले, पण त्यानंतर तिनं मात्र स्वतःला असं फिरण्यात गुंतवून घेतलं. तिचे खूप सारे ग्रुप्स तयार झाले त्यामुळे यात्रा कंपनींच्या बरोबर, आणि त्यामुळे यात्रा कंपनी कुठे निघाली की त्यांना फोन करायची, इकडे इकडे जाणार आहे. मग ती कधीही विचार करायची नाही की मी जाऊन आली इथं, मी परत जाऊ का नको, ती जायची. हिंडणं फिरणं, त्यामुळे तिचे विचार एवढे प्रगल्भ ना, तिच्याशी बोलल्यावर एक पॉझिटिव्हिटी येते. तर खरंच जर का तुम्हाला अशी संधी मिळाली तर जरूर फिरा, हिंडा, देशाटन करा, तीर्थयात्रा करा, पर्यटन करा. फक्त एकच गोष्ट करू नका, ती म्हणजे जिथं जिथं जाल त्या ठिकाणी पाण्याशी खेळ करू नका, आगीशी खेळ करू नका, विजेशी खेळ करू नका आणि वाऱ्याशी खेळ करू नका, उंचीशी खेळ करू नका. आत्ताचा एकच खेळ सगळीकडे घातक आहे, तो म्हणजे मोबाईलचा सेल्फी कॅमेरा किंवा कॅमेरा, फोटो काढा, फोटो फोटो, तर तो एक खेळ तेवढा करू नका. पूर्वी एवढ्या दुर्घटना घडत नव्हत्या तेवढ्या आजकाल घडायला लागल्या आहेत. त्या स्वतःच्या मस्तीने घडत आहेत, सगळ्यांच्या बाबतीत घडत आहेत त्या असं म्हणायला लागेल. तेवढं मात्र करू नका, कारण की सगळ्यांचाच आनंद त्यामुळे आनंदावर विरजण फिरतं. तर हेच आजच्या या व्हिडिओजमधनं मला हेच तुमच्याशी बोलायचं होतं, संवाद साधायचा होता आणि एक तुम्हाला गोष्ट सांगायची होती. तुमच्यातलं कोणतरी म्हणालो की मॅडम रोज व्हिडिओ केलाच पाहिजे का, हे काहीतरी गप्पा काय मारता, तर आपल्या ह्या गप्पाच असतात, बायकी गप्पा असतात, गुजगोष्टी असतात, गप्पा गोष्टी असतात. आणि म्हणूनच मी म्हणते की हे चॅनल म्हणजे इन्फोटेनमेंट आहे, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट.